महाराष्ट्राच्या 288 आमदारांपैकी काही ठळक 4 ते 5 आमदारांमध्ये महेंद्र थोरवे यांचे नाव मोठा निधी आणण्यामध्ये अग्रेसर आहे, असे कौतुकोद्गार शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी काढले आहेत. ते जनसंपर्क दौरा अभियानात वावोशी या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते.
2019ला आपण निवडून दिलेला आपला तगडा उमेदवार, अतिशय तरुण नेतृत्व, धडाडीचं कर्तृत्ववान नेतृत्व आणि डॅशिंग नेतृत्व आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या 4.5 वर्षाच्या कालावधीमध्ये 2-2.5 वर्ष कोविडची सोडली तर 2-2.25 वर्षामध्ये जवळजवळ 1,500 कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केला नाही, तो निधी आणला. प्रत्यक्षात कामं उभी राहिली, काही कामं चालू आहेत, काही कामं आता वर्क ऑर्डरवर आहेत. हा 1400-1500 कोटीचा निधी आणत असताना काल परवा त्यांनी अजून एक दुसरा बॉम्ब टाकला. कोंढाणा धरणाला 1,500 कोटीचा निधी आणला आणि कोंढाणा धरण सुद्धा मंजूर करून घेतला. कोणताही राजकीय अनुभव नसताना अशा प्रकारे प्रशासनावर एक वचक जबरदस्त करून या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी एवढा मोठा निधी फक्त आमदार महेंद्र शेठ थोरवेच आणू शकतो. आणि महाराष्ट्राच्या 288 आमदारमध्ये काही ठळक 4-5 आमदारांमध्ये महेंद्र शेठ थोरवे यांचं नाव निधी आणण्यामध्ये अग्रेसर आहे, तुम्हाला आम्हाला मान्य करावं लागेल.
तर खालापूर तालुक्यामध्ये लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराला सर्वात जास्त मतदान करणारे गाव म्हणून वावोशी गाव हे एक नंबर राहिले आहे आणि अशाच प्रकारे या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महेंद्र थोरवे यांना बहुसंख्येने मदत करावी असे आवाहन शिवसेनेचे खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी उपस्थितांना केले आहे.
तर भाऊ, खूप मोठा विकास काम आणि विकास निधी, मला असं वाटतं 5-6 कोटीचा विकास निधी या वावोशी ग्रामपंचायतीमध्ये दिलेला आहे. मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करतो. मला असं वाटलं की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वावोशी गाव हा लोकसभेला मागे पडेल, परंतु तुम्ही तालुक्यामध्ये सर्वात जास्त मतदान देणारा गाव आहे म्हणून तुमचं कौतुक करत आहोत.
आमदाराकडे जाण्यासाठी तुम्हाला शिवसेनेच्या कोणत्याही कार्यकर्त्यांची आवश्यकता नाही. त्यांच्या कार्यालयात तुमचे गाऱ्हाणे सांगितले तरी थेट तुमच्या प्रस्तावित कामांचा तात्काळ निर्णय त्या ठिकाणी होतो आणि त्या कामांना निधी प्राप्त करून ती कामे मार्गी लावली जातात, असे थेट काम आमदार महेंद्र थोरवे यांचे असते, असे कौतुकास्पद उद्गार शिवसेना नेते वावोशी गावचे माजी सरपंच राजू शहासने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना काढले.
दिल्लीला पाठवत आहे त्यांना, तर त्यांना सुद्धा 3.5 कोटी रुपये आपल्याला या 8 ते 10 दिवसात मंजूर होतील. आणि विशेष म्हणजे बाब तुम्हाला आमदार साहेबांची सांगतो, कारण आमदार साहेबांकडे जायचं असेल तर तुम्हाला राजू शासनाची गरज नाही, सरपंचाची गरज नाही, शाखा प्रमुखची गरज नाही. तुम्हाला तुमची अडचण असेल तर थेट तिथं दरबारात जायचं, ते ऑफिसला जायचं आहे आणि तुमचं कारण सांगायचं आहे थेट तिथं लगेच लगेच तुम्हाला निर्णय असतो. त्याचा अनुभव माझ्या महिलांनी
यावेळी या ठिकाणी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, प्रवक्ते सुरेश देशमुख, संजय देशमुख, भाऊ सणस, निवृत्ती पिंगळे, पद्माकर पाटील, शशी विचारे, चंदू आप्पा फावडे, अशोक मरागजे, वावोशी गावच्या सरपंच अश्विनी शहासने, माजी सरपंच राजू शहासने, प्रभाकर छत्तीसकर, ग्रामपंचायत सदस्य मयूर धारवे, मच्छिंद्र वाघमारे, शिवसेना निरीक्षक प्रवीण हातनोलकर, वसंत वालम, गोविंद वालम, पद्माकर यादव, नंदू शहासने, प्रकाश हातनोलकर, गजानन हातनोलकर, पांडुरंग मोरे, अजित मोरे, चंद्रकांत पवार, सनी भालेराव, पत्रकार अंकुश मोरे, महिला तालुका प्रमुख रेश्मा आंग्रे, महिला आघाडी पूजा हातनोलकर, दर्शना गोरे, सरिता पाटील आदी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.